शंभर टक्के पार्थ पवार आणि ते पाटील या दोघांना सुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात अजूनही मुद्रांक शुल्क माफ करणारे अधिकारी कोण हाही खुलासा अजून झालेला नाही मुख्यमंत्री आणि महसूल मंत्र्यांना काही प्रश्न विचारले आहेत एक याच्यात म्हणणं असं आहे की अधिवेशनाच्या तोंडावर काहीतरी थातूर मातूर कारवाई असावी म्हणून ही अटक झालेली आहे परंतु अटक अजून एक टक्केवाल्याला करायची का नव्याण्णव टक्केवाल्याला करायची कारण एक टक्केवाल्याला केलं तर नव्याण्णव टक्केवाल्याला शंभर टक्के करावी लागेल म्हणून अमेडिया कंपनीच्या संचालकांना अजून अटक केली नाही ज्या अर्थी देणारी व्यक्ती दे दोषी आहे त्या अर्थी घेणारी ही व्यक्ती दोषी आहे अमेडिया कंपनी या व्यवसायात असल्यामुळं एक टक्केवाल्याला आणि नव्याण्णव टक्केवाल्यांचा भेद करता येणार नाही नव्याण्णव ना टक्क्याच्या असा कोणताही कंपनीत असा नाही आहे की नव्याण्णव टक्क्याच्या संमतीशिवाय एक टक्क्यावाला काही निर्णय घेऊ शकतो आणि म्हणून याच्यात शंभर टक्के, या टक्के पार्थ पवार आणि ते पाटील या दोघांना सुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात अजूनही मुद्रांक शुल्क माफ करणारे अधिकारी कोण हाही खुलासा अजून झालेला नाही आणि म्हणून या कंपनीला मला असं वाटतं राजकीय दबावाशिवाय काय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ झालेलं नाही आणि म्हणून राज्य सरकार लपवाछपवी या प्रकरणात करतं फक्त तेजवानीला अटक झालेली आहे याच्यात पार्थ पवार आणि जे पाटील आहेत जे नव्याण्णव टक्के आणि एक टक्केवाले यांना सुद्धा अटक झाली पाहिजे याच्यात महसूल खातं आणि गृह खातं जी करत आहे अटक झालेली आहे विधिमंडळ अधिवेशनाच्या तोंडावर अटक होते असा एक देखावा तयार केला जातोय का कारण विरोधक गोंधळ घालणार या मुद्द्यावर तर त्या गोंधळापेक्षा याच्यातला मुद्दा जो महत्वाचा आहे महारतनाची जमीन सरकारच्या ताब्यात असलेली जमीन ती एक व्यक्ती विकते ती घेणाऱ्या जी जो घेणारी व्यक्ती आहे ती अजितदादांचे चिरंजीव हे जे राज्याचे मु उपमुख्यमंत्री आहेत आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के राजकीय दबावाशिवाय अशा पद्धतीनं मुद्रांक शुल्क माफ होऊ शकत नाही या अधिकाऱ्यांना माफ करता येणार नाही या मुद्रांक शुल्क माफ करणाऱ्या खरेदी विक्री करणाऱ्या अधिकाऱ्यांवर सुद्धा अटकेची कारवाई झाली पाहिजे आणि जसं देणारा अटक आहे तसा घेणारा सुद्धा अटक झाला पाहिजे अजित पवारांच्या राजीनाम्याची विरोधक अधिवेशनात मागणी जाऊन करणार आहेत का बिलकुल करतील कारण याच्यात अजितदावांच्या सपोर्ट शिवाय प्रेशर शिवाय एवढं मुद्रांक शुल्क इथं सरकारमधला अधिकारी एक रुपया कधी कमी करत नसतात कोणाच्या बापाचा तो ऐकत नसतो परंतु इथं एवढं शुल्क कमी झालं याचा अर्थ अजितदादांचा त्यांच्यावर दबाव होता दिग्विजय पाटील यांना पोलिसांनी चौकशी असं म्हणतात की जय पवार यांच्या लग्नाला रा उपस्थित राहायचं आहे त्यामुळे त्यांनी चौकशी वेळ काढून नेणार आहे परंतु दिग्विजय पाटील असो किंवा पार पवार असो दोघांवर ही कारवाई सरकारला करावी लागेलच दिग्विजय सिंग यांनी आता भेटी दिली महापालिका निवडणुकीच्या संदर्भात काँग्रेस सोबत घ्यावं या संदर्भात काही चर्चा झालेली आहे मला माहित नाही मी आता साहेबांकडे चाललेलो आहे तिकडून जाऊन आलो असतो तर मी त्याच्यावर बोललो असतो परंतु ज्या नगरपालिका निवडणुका दोन तारखेला झाल्या याच्या संदर्भात माहिती देण्यासाठी मी साहेबांना भेटायला चाललेलो आठवड्याभराचं अधिवेशन जाहीर झालेलं आहे आठवड्याभरामध्ये सरकार काय माहिती आठवड्याभराचं अधिवेशन आठवड्याभराचं अधिवेशन म्हणजे ही फक्त दिखावा आहे खऱ्या अर्थानं विदर्भात अधिवेशन होत असताना ते पूर्णपणे दोन तीन आठवड्याचं व्हावं विदर्भाच्या प्रश्नावर चर्चा व्हावी परंतु सरकारला तर याच्यापेक्षा ते कमी करायचं होतं परंतु नाही जनलाज आहे तर मनाच्या लाजेमुळे त्यांनी किमान एवढं एक आठवड्याचं तरी ते केलेलं आहे घेतला पाहिजे लवकर निर्णय विरोधी पक्षनेत्याचा निर्णय सरकारने घेतला पाहिजे दोन्ही सभागृहाच्या लवकरात लवकर निर्णय सरकारने घ्यावा थैक? थैक?